नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललं आहे 39वं, श्रोत्यांची पावती. वासुदेवः इदं सर्वम हे तत्व मनात चांगलं रुजलं असेल तरच आपल्या वागणुकीतून ते अहिंसा, क्षमा, आर्जव इत्यादी ज्ञानगुणांच्या रूपाने व्यक्त होतं. त्यासाठी श्री ज्ञानेश्वर सुयोग्य असे दृष्टांत देतात. 296व्या ओवीत आपण ऐकूयात, जे बीज भुई खोविले तेची वरी रुख जाहले, तैसे इंद्रियद्वाराई फाकले अंतरीची की. याचा अर्थ असा आहे की ज्याचं बीज जमिनीत पेरलेलं असतं त्याचाच वर वृक्ष झालेला असतो. तद्वतच सत्व, रज आणि तम या गुणांच्या मिश्रणाने अंतःकरण जसं घडलेलं असतं तसंच ते इंद्रिय कर्मांच्याद्वारे प्रकट होतं. अहिंसेप्रमाणेच क्षमेचेही श्री ज्ञानेश्वरांनी मूलगामी विवेचन केलेलं आहे. 339व्या ओवीत ते म्हणतात, तरी ज्ञान गाते तेथे ओळख तू निरुते, आक्रोशे वीण जेथे क्षमा असे. अर्थ असा आहे की जेव्हा अपराधीवर न तडफडता सहजपणे क्षमा केली जाते किंवा अपराध्याविषयी योग्याच्या मनात आत्मभाव असल्यामुळे अपराध्याला क्षमेसाठी आक्रोश, टाहो फोडावा लागत नाही, तेव्हा अशी क्षमा करणाऱ्याच्या अंतरातल्या ज्ञानाला तू पक्क ओळख. अनाक्रोश क्षमा हा खास श्री ज्ञानेश्वरांचा शब्द आहे. ते म्हणतात, अलंकाराचं ओझं ज्या प्रेमाने आपण सहन करतो त्याप्रमाणेच क्षमाशील योगी इतरांनी केलेल्या प्रमादाला सहन करतो, त्याला अनाक्रोश क्षमा असं म्हणतात, जिच्यासाठी याचना करावी लागत नाही. मेरू पर्वत आपल्या शिखराचं ओझं मानतो का? तद्वतच क्षमाशीलाच्या ठिकाणी सहन न करणं कधी नसतंच आणि आपण सहन करीत आहोत अशी जाणीव देखील नसते. अशाच पुरुषांच्या ठिकाणी खरोखर आत्मज्ञान आहे असं ओळखावं.
आर्जव या ज्ञानगुणाला स्पष्ट करताना श्री ज्ञानेश्वर सांगतायत, सारं जग आपलं आप्त स्वकीय आहे या भावनेने आर्जवी ज्ञानवंत सर्वांशीच सरळ आणि आत्मीयतेने वागतो. यानंतर आचार्योपासन या पूर्ण जिव्हाळ्याच्या विषयाचं विवरण करण्याची संधी श्री ज्ञानेश्वरांना मिळालेली आहे. या संधीचं सोनं करीत श्री ज्ञानेश्वर गुरु उपासनेचा प्रकार सांगोपांग रंगवून रंगवून सांगतात. गुरूंबद्दलचा शिष्याच्या मनातला प्रेमादर श्री ज्ञानेश्वरांनी पतीपत्नी, मायलेकरू, मालक सेवक अशा सगळ्या नात्यातून वर्णन केलेलं आहे. गुरुसेवेच्या अतीव आवडीने शिष्याने आपलं संपूर्ण शरीर वाहूनही त्याला ते कमीच वाटतं. गुरूंच्या आसपासचा सर्व परिसर, गुरु वापरीत असलेली सगळी उपकरणं, गुरूंच्या सान्निध्यात येणारे सर्व काही आपणच व्हावं असं शिष्याला वाटतं. गुरु अनुभवित असलेले रस, स्पर्शादी विषयही आपणच बनावं असं त्याचं मनोरथ असतं. म्हणजेच भेदमय जगताभास जाऊन भक्ती प्रेमापुरतं द्वैत राहावं. 427व्या ओवीमध्ये ते म्हणतात, श्री गुरूंचे डोळे अवलोकने स्नेहाळे, पाहाती तिये सकळे होईन रूपे. श्री गुरूंचे डोळे स्नेहपूर्णतेने ज्याचे ज्याचे अवलोकन करतात त्या त्या सर्वांची रूप मीच होईन असं शिष्य म्हणतो. अशा रीतीने गुरूंना तन मन धनाने समर्पित होणाऱ्या शिष्याचे स्वानुभूतीचे वर्णन करूनही श्री ज्ञानेश्वर स्वतःला गुरु पर्रेचिया लागी पांगुळापासूनही मंदू, म्हणजे गुरुसेवेविषयी मी पांगळ्यांपेक्षाही मंद आहे असंच म्हणवून घेतात. पण माझ्या मनात मात्र गुरुभक्तीबद्दल अपार प्रेम आहे हे देखील नोंदवितात. आता शुचित्वाविषयीचं श्री ज्ञानेश्वरांचं विवेचन ऐकूया. 463व्या ओवीत ते म्हणतायत, बाहेरी कर्मे क्षाळला, भीतरी ज्ञाने उजळला, इही दोही परी आला पाखाळा एका. निरपेक्ष कर्तव्य कर्म केल्यामुळे ज्याची इंद्रिय पावन झाली आहेत, तसंच ब्रह्मैक्याच्या ज्ञानाने ज्याचं अंतरंग निर्मळ झालंय तोच खरा शुची आणि शुद्ध आहे. त्याच्या मनात कुठलाही विकल्प उत्पन्न होतच नाही. आता स्थैर्याचं वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की सुखदुःखाच्या आल्या गेल्या उर्मींनी ज्याच्या मनात गजबजच निर्माण होत नाही तोच स्थिरबुद्धी आहे. 505व्या ओवीत ते म्हणतात, बाहेरी धीट जैसी दाटुगापती कळासी, करी टेहणी तैसी प्रवृत्तीसी.
ज्याप्रमाणे घराबाहेर ढालगचपणे वागणाऱ्या स्त्रीला तिचा कणखर नवरा जसा बाहेर फिरकूही देत नाही, त्याचप्रमाणे स्थैर्य गुणाला प्राप्त झालेला योगी मनोवृत्तींना इंद्रियांच्याकडे जाऊ देत नाही. ध्यानाला दृढ करणारा तोच आत्मनिग्रही आहे असं श्री ज्ञानेश्वरांचं मत आहे. जसं विषयुक्त अन्न खाल्लं जात नाही किंवा जळत्या घरात प्रवेशही करवत नाही, तितक्याच तीव्रतेने ज्याला विषयांची तावड असते, तसेच एक पदरी माळेचा दोरा काढताच तिचे मणी जसे गळून पडतात, त्याचप्रमाणे ज्याच्या मनातून, कर्मातून आणि वाणीतून अहंकार निघून गेला असतो, अशी सुंदर सुंदर उदाहरणं देऊन श्री ज्ञानेश्वर विरक्तीचं, निरहंकाराचं रेखीव चित्रण तयार करतात. त्याचप्रमाणे जन्म, मृत्यू, जरा, व्याधींनी युक्त असलेल्या देहाबद्दलची उदासीनता, तसंच स्त्री, पुत्र, गृह यांच्याबद्दलची अनासक्ती या ज्ञानलक्षणांचं श्री ज्ञानेश्वर रसपूर्ण वर्णन करतात. ते म्हणतायत, वांगनिश्चय झालेली कुमारी जशी माहेराबद्दल उदासीन होते किंवा झाडाखाली बसलेल्या गुरांसंबंधी झाड उदास असतं, तसा आत्मज्ञानी देहाबद्दल, देहसंबंधीबद्दल निरासक्तच असतो. भगवंतांच्या खेरीज काहीही न आवडणं, त्याचं चिंतन करण्यासाठी एकांत स्वीकारणं, त्या चिंतनात ज्ञानविकास होऊन परब्रह्मापर्यंत जाऊन भिडणं, याचं श्री ज्ञानेश्वरांनी केलेलं विवेचन श्रोत्यांच्या अंतःकरणाला स्पर्श करतं आणि त्यामुळे भारावूनच ते म्हणतात 639व्या ओवीत, जया ज्ञानदेशो द्वेषे कीचती योगादी सायासे, ते धणींचे आणि तुझिये ऐसे निरूपण. म्हणजे ज्या ज्ञानाच्या थेंबासाठी लोक योगादी कष्टप्रद साधना करतात, त्या ज्ञानाचं आम्हाला तुझ्या रसभरीत व्याख्यानाने यथेच्छ भोजन मिळालेलं आहे. ही अमानितवादी 18 ज्ञानलक्षणं सांगितल्यानंतर याच्या विरुद्ध ते अज्ञान असं गीतेत म्हटलं आहे. पण ज्ञानेश्वर मात्र या 18 अज्ञान लक्षणांचं देखील सविस्तरपणे वर्णन करतात. यात गुरु अभक्ताचं वर्णन आल्यामुळे वाचा विटाळली असं म्हणून ते गुरुभक्ताचं नामस्मरण करून वाचा दोष परिहार करतात. अज्ञानी माणसाच्या व्यभिचारी भक्तीबद्दल श्री ज्ञानेश्वर म्हणतात, एकादशीच्या दिवशी जेतुला पाडू आम्हासी, तेतुलाची नागासी पंचमीचा दिवशी. 817वी ही ओवी आहे.
याचा अर्थ असा आहे की एकादशीला भगवंतांना जितका मान तितकाच नागपंचमीला नागाला मान. चतुर्थीचा चंद्र नेमका उगवल्यावर गणपतीची उपासना, तर नित्य नैमित्तिक कर्म टाकून नवरात्रात देवीचं अनुष्ठान. रविवारी भैरोबाला नैवेद्य तर सोमवारी शिवलिंगाकडे धावणं. या प्रकारे सर्व देवांची कशी बशी उपासना केल्यामुळे निरपेक्ष भक्तिपूजा घडतच नाही. कर्मकांडात अडकून अध्यात्मज्ञानाचं चिंतन होत नाही. अज्ञान लक्षणं सांगताना आपल्या वर्णनाचा विस्तार जास्त झाला की काय असं श्री ज्ञानेश्वरांच्या मनात येताच श्रोते म्हणतात, तू गीतेचा ध्वनितार्थ प्रकट केला आहेस तेव्हा व्यर्थ का घाबरतोस? ते देवाचे मनोगत दावित आहासी तू मूर्त, हेही म्हणता चित्त दाटैल तुझे. 856वी ही ओवी आहे. ओवीचा अर्थ बघूयात. श्रोते मंडळी श्री ज्ञानेश्वरांना म्हणतात, देवाचे गुप्त मनोगत तू स्पष्ट करीत आहेस असं आम्ही बोललो तर त्या आमच्या बोलण्यातून आपली स्तुती होत आहे असं वाटून तू संकोचाने दडपून जाशील, म्हणून आम्ही तसं बोलत नाही. असं म्हणून श्री ज्ञानेश्वरांच्या समोरचे ते भाग्यवान श्रोते आपला सहजानंद प्रकट करतात आणि श्री ज्ञानेश्वरांना श्रीहरी पुढे काय म्हणाले ते लवकर कथन करण्यास सांगतात. अमानित्वादी ज्ञानलक्षणं श्री ज्ञानेश्वरांच्या स्थायी कशी विलसत होती याचं प्रसन्न दर्शन वरील विवेचनावरूनच होतं. तसंच वक्ता आणि श्रोते यांच्यातील निर्मळ प्रेमबंध मन सुखावून जातो. श्री ज्ञानेश्वरांनी हळूवार कुशलतेने उलगडलेली ही ज्ञानलक्षणं समजून घेतल्यानंतर त्या ज्ञानाने जे ज्ञेय कलन केलं जातं त्या ज्ञेयाचं श्री ज्ञानेश्वरकृत मनोहर विवरण आपण यानंतर पाहणार आहोत आणि आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.